करायला खोटे जर गुन्हे वापस नाही घेतले तर आम्ही इथून आत्मदहन करू, उडी मागू आम्ही इथून. वापस घ्या, वापस घ्या.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात Walmik Karad वर मोक्का लागला आणि दुसरीकडे परळीमध्ये भडका उडाला. मस्साजोगमध्ये देशमुख कुटुंबियांनी आंदोलन केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी कराडवर मोक्का लावण्यात आला. त्याआधी परळीमध्ये कराडची आई, पत्नी आणि नातेवाईक समर्थक रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळाले. राजकारणातून हे सर्व खोटे गुन्हे दाखल झाल्याचा आरोप कराड समर्थकांनी केला. मोक्कावर कराड समर्थक पेटले. परळीमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. टायर जाळून रस्ताही रोखण्यात आला.
करायला खोटे जर गुन्हे वापस नाही घेतले तर आम्ही इथून आत्मदहन करू, उडी मागू आम्ही इथून. वापस घ्या, वापस घ्या. वाल्मिक अण्णावले गुन्हे वापस घ्या, वापस घ्या, वापस घ्या, वापस घ्या.
अरे जरांग्याचं करायचं काय? करायचं करायचं काय?
Walmik Karad हे न्यायालयीन कोठडीत आहेत. एस आय टीकडून त्यांचा ताबा घेतला जाऊ शकतो. मोक्का लागल्यामुळे कराडांना जामीन मिळणं देखील कठीण झालंय. त्यामुळेच परळीकर आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आता पुढे जाऊन काय काय घडतं, ठिय्या आंदोलनाला जे नातेवाईक बसलेत ते काय भूमिका घेतात आणि एकूणच राजकीय वातावरण कसं पेटतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.